बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केलेबाबत दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो यांना खबर मिळाली की मिरज पोलीस ठाण्याच्या हद्दीत म्हैसाळ रोड या ठिकाणी the turning point या हॉटेलच्या जवळ एक पत्त्याचा जुगाराचा क्लब चालू आहे अशी माहिती मिळून आली. सदर माहितीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी व सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण यांचेसह वर नमूद अंमलदाराचे एक पथक तयार करून सदर पथकास सदर जुगाराचे क्लबवर छापा टाकण्याच्या सूचना दिल्या. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे नमूद पथकाने दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी पंधरा बा सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास the turning point हॉटेलजवळ हॉटेलच्या बाजूस म्हैसाळ म्हैसाळ रोड मिरज या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी सतीश मारुती मोरे वय छप्पन्न वर्ष राहणार होळीकट्टा मिरज हा जुगाराचा क्लब चालवत असून सदर ठिकाणी जुगार खेळणारे एकूण एकसष्ट इसम मिळून आले. तसेच छापादरम्यान पथकाने चार लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम, वीस मोटरसायकल जुन्या वापरत्या, चारचाकी मोटार वाहने जुनी वापरती, एक ऑटो रिक्षा जुनी वापरती, सहासष्ट मोबाईल फोन जुने वापरते व इतर साहित्य असा एकूण किंमत अंदाजे चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील फिर्यादी यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून मिरज शहर पोलीस ठाण्यास वरून नमूद प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी भेट दिली असून गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर हे करत आहेत.
मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी चालल्या असलेल्या जुगार अड्ड्याची माहिती माननीय पोलीस अधीक्षक सर यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्याच्या अनुषंगाने त्यांनी पाठवलेल्या पथकातील ए पी I स्वामी तसेच पी एस I Afroz Pathan व स्टाफ यांनी काल केल्या काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी छापा घातला. सदर ठिकाणी बासष्ट इसम हे तीन पत्ती ताशपत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत. त्या सर्व बासष्ट लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्या छाप्यामध्ये एकूण चार लाख पंचवीस चार लाख पंचवीस हजार रुपये रोख तसेच वीस मोटरसायकल, चार चारचाकी व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इस्मानविरोधात मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास A P I Gadekar, Miraj शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत.